नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत पाण्याचा वापर न करता सर्वांना आवडणारी, लहान मुलेसुद्धा अगदी आवडीने खाणारी तोंडल्याची भाजीची रेसिपी. प्रथम अर्धा किलो तोंडली पाण्याने स्वच्छ अशी साफ करून धुवून घेतलेली आहे. आता आपण तोंडलीना कापून घेऊया. तोंडलीचा पहिला आणि शेवटचा भाग प्रथम कापायचा आणि त्यानंतर आपल्याला आवडणाऱ्या शेपमध्ये आपण तोंडली कापून घ्यायची. सर्व तोंडली मी अशा प्रकारे कापून घेतली. गॅसवरती एक कढई ठेवून मी तेल गरम करण्यासाठी ठेवले होते. तेल गरम झाल्यावरती त्यामध्ये मी तोंडली ही डीप फ्राय करून घेत आहे. तुम्हाला अगर डीप फ्राय नसेल करायचा तर तुम्ही शालो फ्रायही करून घेऊ शकता. तोंडल्यांना हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत आपण फ्राय करून घ्यायचे. आता आपण तोंडली काढून घेऊया. आता गॅसवर मी एक कढई गरम करत ठेवलेली आहे. त्यामध्ये एक चमचा तेल घातले, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी, तीन चार बारीक कापलेला लसूण घालून सर्व मिश्रण एकत्र करायचे. लसणाला हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये एक वाटी बारीक कापलेला कांदा घालूया. कांद्याला हलकासा गोल्डन कलर आल्यानंतर त्यामध्ये एक वाटी बारीक कापलेला टोमॅटो घालूया. पुन्हा सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचे आहे. टोमॅटो हलकासा नरम झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा तिखट, अर्धा चमचा हळद, एक चमचा बेडगी मसाला घालून सर्व मिश्रण पुन्हा एकत्र करून घ्यायचे. त्यामध्ये चवीपुरते मीठ घालूया. सर्व मीठ पुन्हा मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करायचे आणि त्यानंतर त्यामध्ये आपण ही तळून घेतलेली तोंडली मिक्स करायची. सर्व मिश्रणामध्ये तोंडली व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. सर्व मसाले भाजीला व्यवस्थित लागले गेले पाहिजेत.
अशा प्रकारे आपली भाजी मिक्स करून झालेली आहे. आता मी यामध्ये एक चमचा शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. कूट घालून झाल्यानंतर मी त्यावर दहा मिनिटासाठी झाकण ठेवून भाजीला वाफ आणणार आहे. झाकण काढूया. भाजीला छानपैकी वाफ आलेली आहे. आता पुन्हा एकदा भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. बघा, आपली आता इथे तोंडलीची भाजी तयार झालेली आहे. या प्रकारे तुम्ही एकदा तरी ही भाजीची रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि जर तुम्हाला आवडली तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी? जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.